ठाणे शहर काँग्रेस कमिटीची ब्लॉकनिहाय आढावा बैठक मंगळवारी कैलासवासी वसंतराव सभागृहात पार पडली. सदर आढावा बैठकीस ठाणे शहर काँग्रेस प्रभारी व प्रदेश काँग्रेस मुख्य प्रवक्ते ॲडव्होकेट अतुल लोंढे यांनी तसेच विधानसभा प्रभारी या नात्याने श्री आनंद सिंग, चंद्रकांत पाटील, श्रीरंग बरगे, आबिद खान हे सुद्धा उपस्थित होते. ठाणे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या पुढाकाराने या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमामध्ये प्रचंड उत्साह या ठिकाणी पाहायला मिळाला. सर्व ब्लॉक अध्यक्ष व चारही विधानसभेचे निरीक्षक या आढावा बैठकीस उपस्थित होते. यावेळी सर्वांनी आपल्या कार्याबाबत आढावा सादर केला व यापुढे पूर्ण विश्वासाने चांगल्या कामाने येत्या निवडणुकीस सामोरे जाऊन उत्तम यश प्राप्त करू अशी ग्वाही देखील दिली. आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते कोणत्याही प्रलोभनास बळी पडणार नाहीत. काँग्रेसचा कार्यकर्ता आपल्या पदासाठी काम कर करतो असं नाही तर लोकांसाठी काम करत असतो. अशा सशक्त झालेल्या संघटित काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मानसिकता व भूमिका विचारात घेऊन पुढील निर्णय घेण्यात येतील. स्थानिक पदासाठी आमच्याकडे किती नेते आहेत, किती ताकद आहे, किती क्षमता आहे याचे आम्ही चाचणी करून मगच स्थानिक नेता निवडण्याचा पुढील कार्यक्रम ठरवण्यात येईल, असं देखील त्यांनी यावेळी म्हटलं. त्याचबरोबर आमची ही यशस्वी घोडदौड पुढे चालू ठेवण्यासाठी तळागाळातील सर्व कार्यकर्ते अतिशय उत्साहाने या बैठकीत हजर राहून निश्चय केला की येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसला घवघवीत यश मिळणार आहे, असं सर्वांनी आपलं मत व्यक्त केलंय. यावेळी पत्रकारांशी बोलताना ठाणे शहर काँग्रेस प्रभारी व प्रदेश काँग्रेस मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी ही माहिती दिली आहे.
कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. सर्व ब्लॉकचे अध्यक्ष उपस्थित होते. सर्व ब्लॉकच्या अध्यक्षांनी त्यांचा त्यांचा आढावा दिलेला आहे. प्रत्येक विधानसभेचे चारही विधानसभेचे निरीक्षकही उपस्थित होते. त्यांनी आपला आढावा जो आहे तो दिलेला आहे. अध्यक्षांनीही आपला पूर्ण आढावा ठाणे शहर जिल्ह्याचा दिलेला आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की यावेळेसचा परफॉर्मन्स जो आहे तो खूप चांगला राहणार आहे. कोणी कितीही प्रयत्न केला, कोणत्याही प्रकारचे प्रलोभनं दिले तरी काँग्रेस हा हा जो कार्यकर्ता आहे हा हलणार नाही. आणि लोकांना हे कळून चुकलेलं आहे की काही लोक फक्त आपल्या पदासाठी लढाई करत आहेत आणि काँग्रेस लोकांसाठी लढत आहे, हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. शेवटल्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या सशक्त झालेल्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही करू आणि यावेळेस महाराष्ट्राला ठाणे काँग्रेस चकित करेल एवढा मला आज या आढावा बैठकीनंतर विश्वास निर्माण झालेला आहे. आमची स्पष्ट भूमिका आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि सर्वांनी ही भूमिका घेतलेली आहे की आमच्या इथले कार्यकर्ते जे म्हणतील, इथले जे नेते म्हणतील स्थानिक, की आपल्याला अलायन्समध्ये कोणासोबत जायचं आहे आणि कोणासोबत नाही जायचं आहे, हा निर्णय संपूर्णतः त्यांना घ्यायचा आहे. तशी ती वेळ यायची आहे. आता आढावा घेणं सुरू आहे. आम्ही प्रत्येकाचं पोटेन्शियल पाहू, आमचं किती पोटेन्शियल आहे, समोरच्या पक्षाचं पोटेन्शियल कसं आहे आणि आम्ही निवडणुका कशा पद्धतीने जिंकू शकतो याचं सगळं समीकरण बसवून आम्ही आघाडी कराय कोणाशी करायची, कशी करायची ह्याचा निर्णय घेऊ. अजूनपर्यंत कुठेही कोणत्याही प्रकारची भूमिका घेतलेली नाही.
काल पदाधिकाऱ्यांची काय मा-, मानसिकता आहे याच्या संदर्भामध्ये मुंबईचे अध्यक्ष बोललेले आहेत. निर्णय अजून कुठला झालेला नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी, निर्णय हा टेक्निकल पण असतो. स्थानिक पदाधिकारी आमची इच्छा आहे असं काही फक्त हवेत नसतात म्हणत, हे मोघम वाक्य नसतं, तर त्याच्या मागे एक पर्टिक्युलर डेटा असतो की आम्ही कुठे कशा पद्धतीने जिंकू शकतो, आमची कुठे काय ताकद आहे, आमच्याकडे किती नेते आहेत, क-, जिंकण्याची कोणाची क्षमता आहे, ह्या सगळ्या बघून मग जे आहे मग स्थानिक स्तरावरचा जो निर्णय आहे तो घेतला जातो. असंही काही बालेकिल्ला वगैरे काही नसतं. जर कोणाला असं वाटत असेल की ठेकेदारी करून बालेकिल्ला होईल, तो होणार नाही. बालेकिल्ला त्याचाच होईल जो लोकांचे प्रश्न सोडवेल. काँग्रेस लोकांच्या प्रश्नासाठी लढत आहे, काँग्रेस लोकांसाठी लढत आहे. काँग्रेस मी मुख्यमंत्री झालो, एखादा नेता मुख्यमंत्री झाला पाहिजे म्हणून ठाण्यात लढत नाही. नाही, नाही, असं आहे की प्रश्नांवर आम्ही सोबत उपस्थित राहिलेलो आहे. आम्ही इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडी यांचे जे आमचे पार्टनर्स आहेत त्यांच्याशी चर्चा करतो आहे. आम्हाला दुस-, तिसऱ्या कुठल्याही इंडिया अलायन्सच्या बाहेरच्या किंवा महाविकास आघाडीच्या बाहेरच्या कुठल्याही पक्षाचा आमच्याकडे काही प्रस्ताव नाही आहे किंवा आमच्यासोबत कोणाची चर्चा झाली नाही किंवा महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षाने आमच्यासोबत तशी चर्चा केली नाही. त्यामुळे इतर बाबतीत चर्चा करण्याचं काही कारणच नाही. आणि आता असं आहे की त्याचं असेसमेंट सुरू आहे. आज पहिली बैठक झालेली आहे त्या अनुषंगाने. ही पहिली बैठक झाल्यानंतर आता आम्ही सगळं असेसमेंट करू आणि योग्य वेळी काँग्रेस किती जागेवर क्लेम करेल हे आपल्याला समोर दिसेल.